जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलवर. मित्रांनो, सध्या TAIT 2025 संदर्भात जी काही अर्ज प्रक्रिया आहे तर ती अर्ज प्रक्रिया सध्या सुरू आहे आणि बऱ्याच उमेदवारांना जे काही भरण्यासंदर्भात बघा अर्ज जो आहे तर तो त्या संदर्भात अडचणी निर्माण झाल्या आहे. कारण बरेच उमेदवारांकडे जे काही डॉक्युमेंट्स आहे या ठिकाणी शैक्षणिक पात्रतेसंदर्भात किंवा मग इतर जे काही आरक्षणासंदर्भात तर ते डॉक्युमेंट आतापर्यंत त्यांच्याजवळ सध्या अवेलेबल झाले नाही. तर त्यांना त्या अशा उमेदवारांना सध्या अर्ज भरण्यासाठी जी काही अडचण आहे तर ती अडचण निर्माण झाली आहे. तर त्या अनुषंगाने सध्या जी काही अर्ज भरण्याची लास्ट डेट 10 तारीख होती, म्हणजे 10 मे 2025, तर ती सध्या आता वाढवण्यात आली आहे. तसंच बघा, ज्या उमेदवारांची परीक्षा जी आहे तर ती परीक्षा आपल्याला माहिती आहे की परीक्षा साधारण 24 तारखेपासून सध्या बघा सुरुवात होणार आहे आणि त्याच दरम्यान इतर ज्या काही परीक्षा, उदाहरणार्थ MPSC असेल, त्यानंतर शैक्षणिकदृष्ट्या YCMची परीक्षा असेल किंवा इतर UPSCच्या परीक्षा असेल, अशा परीक्षा संदर्भात एकाच दिवशी बघा उमेदवारांचे येत असल्यामुळे त्याच्यावरती देखील सध्या बघा तोडगा जो आहे तो या ठिकाणी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या वतीने काढण्यात आला आहे. तर त्या अनुषंगाने पत्र देखील इथं इश्यू करण्यात आलं आहे. तर हे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेचं पत्र आहे. तर ह्या पत्रामध्ये महत्त्वाचं या ठिकाणी प्रसिद्धी पत्रक देखील आहे. तर ह्याच्यात बघा काय म्हटलेलं आहे, एक जे काही महाराष्ट्र राज्य परीक्षा जे आहे तर त्या संदर्भात इथं पत्र आहे. तर ह्या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी व्यवस्थापन, शाळा, पवित्र पोर्टल, संगणकीय या ठिकाणी प्रणालीद्वारे जी शिक्षक भरती होणार आहे तर त्या अनुषंगाने आपल्याला माहिती आहे की वेबसाईटवरती जवळपास 25/4/2025 रोजी जी जाहिरात आहे तर ती जाहिरात सध्या इथं प्रसिद्ध करण्यात आली होती आणि जे आवेदनपत्र आहे तर ते आवेदनपत्र सध्या बघा त्या ठिकाणी स्वीकारण्यास सुरुवात झाली होती. तर त्याच्यामध्ये आता जो बदल आहे तर तो बदल म्हणजे लास्ट जी मुदत होती ऑनलाईन अर्ज करण्यासंदर्भात तर ती होती 10 तारीख होती, परंतु आता त्याऐवजी बघा 14/5/2025 ही जी डेट आहे तर ती सध्या बघा लास्ट डेट इथं करण्यात आली आहे. कारण बरेच उमेदवारांचं डॉक्युमेंट संदर्भात तसंच जे काही Appear उमेदवारांना जी संधी दिलेली आहे तर त्यांना देखील अप्लिकेशन भरण्यासंदर्भात जो काही वेळ आहे तर तो वेळ सध्या मिळावा ह्या अनुषंगाने 10 तारखेऐवजी आता या ठिकाणी 14 तारखेपर्यंत सध्या बघा तुम्हाला मुदतवाढ इथं देण्यात आली आहे. तर हे लक्षात ठेवा, 14 तारखेचा रात्री 12 वाजेपर्यंत सध्या बघा जी काही मुदत आहे तर ती मुदत इथं वाढवण्यात आली आहे. आता 14 तारखेपर्यंत तुम्ही जे अप्लिकेशन आहे तर ते अप्लिकेशन सध्या इथं करू शकता. तर त्या अनुषंगाने ही एक महत्त्वाची इथं अपडेट होती. त्यानंतर दुसरं म्हणजे सध्या या ठिकाणी शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी 2025च्या परीक्षेस प्रविष्ट होण्यास पात्र जे उमेदवार आहे तर ते उमेदवार सध्या बघा या ठिकाणी जवळपास आपल्याला माहिती आहे की 5/5/2025 पूर्वी जे उमेदवारांनी आवेदनपत्र ह्या ठिकाणी भरलेल्या उमेदवारांना सदर सुधारित तरतुदीचा जो काही लाभ असेल, म्हणजे या ठिकाणी जर का तुम्ही ऑलरेडी ह्या ठिकाणी 5/5/2025 पूर्वी जर ऑनलाईन जे अप्लिकेशन आहे तर ते सध्या भरलं असेल, जो काही 2/5/2025च्या शासन शुद्धीपत्रकानुसार शैक्षणिक आणि व्यावसायिक जी अर्हता प्राप्त केल्यानंतर व्यावसायिक अर्हतेनंतर बघा जे काही अभ्यासक्रमाच्या शेवटच्या सत्रात प्रविष्ट असणारे अथवा शेवटच्या सत्रात अंतिम परीक्षेत प्रविष्ट असणारे उमेदवार यांना देखील या ठिकाणी जी काही तरतुदीनुसार सध्या बघा अप्लिकेशन सध्या करता येणार आहे आणि त्यांचं ऑलरेडी जर अप्लिकेशन झालेलं असेल आणि सध्या पुन्हा ह्या ठिकाणी सुधारित जर अप्लिकेशन करायचं असेल तर ते सुधारित तरतुदीनुसार सध्या बघा अप्लिकेशन इथं करू शकतात. मात्र त्यासाठी ह्या ठिकाणी पुनश्च जे काही भरलेला अर्ज आहे म्हणजे ऑलरेडी तुम्ही या ठिकाणी भरलेला असेल आणि आता जर परत तुम्ही अप्लिकेशन केलं तर जो पहिला भरलेला अर्ज आहे तर तो ऑटोमॅटिक सध्या बघा रद्द होईल आणि तुमची नवीन जी शैक्षणिक पात्रतेनुसार या ठिकाणी जो काही अर्ज आहे तर तो सध्या बघा 2 नंबरचा अर्ज इथं ग्राह्य धरण्यात येणार. त्या अनुषंगाने इथं सूचना देण्यात आलेल्या आहे. त्यानंतर बघा जी बुद्धिमत्ता चाचणी ह्या ठिकाणी TAIT 2025 परीक्षेचे आयोजन जे आहे तर ते 24/5/2025 ते 5/6/2025 या कालावधीमध्ये सध्या बघा करण्यात आलेलं आहे आणि त्या अनुषंगाने B.Ed, M.Ed, त्यानंतर महाराष्ट्र लोकसेवा आयोग म्हणजे MPSCची परीक्षा तसेच इतर स्पर्धा परीक्षा परीक्षेत प्रविष्ट असणाऱ्या उमेदवारांनी परीक्षा कालावधी जो आहे तर तो 24/5/2025 ते 5/6/2025 या कालावधीमध्ये नियोजित असेल अशा विद्यार्थ्यांनी आपली माहिती विहित नमुन्यात परीक्षा परिषदेने ही जी काही सध्या बघा एक लिंक तयार करण्यात आली तर ह्या लिंकमध्ये तुम्हाला 14/5/2025 पर्यंत जी माहिती आहे तर ती माहिती सध्या बघा सादर करायची आहे, जेणेकरून शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा प्रविष्ट जे काही उमेदवार असेल तर त्या उमेदवारांना परीक्षेच्या बेचेसमध्ये सध्या बघा नियोजन करणे सुलभ होईल. अशा पद्धतीने इथे ज्यांची परीक्षा सध्या बघा एकाच दिवशी जर आलेली असेल म्हणजे MPSC, B.Ed, M.Ed, Maharashtra लोकसेवा आयोग संदर्भात किंवा इतर स्पर्धा परीक्षा आणि जी काही टेट परीक्षा आहे तर त्या टेट परीक्षेचं एकत्र जर तुमचं आलेलं असेल तर अशा उमेदवारांनी काय करायचं आहे की या ठिकाणी जी लिंक देण्यात आली ह्या लिंकवर जाऊन अप्लिकेशन जे आहे तर फॉर्म जो आहे तर तो सध्या बघा भरून द्यायचा आहे, बरोबर. त्याच्यामध्ये जी वेगवेगळी माहिती सध्या बघा मागवलेली आहे तर ती भरून द्यायची आहे. मात्र ही जी माहिती आहे तर ही तुम्हाला 14/5/2025 पर्यंत सध्या सादर करायची आहे, बरोबर. त्यांना म्हणजे या ठिकाणी परीक्षेमध्ये वेळापत्रकामध्ये सध्या बघा बदल करण्यात येणार अशा पद्धतीने इथं सूचनाही देण्यात आली. तर ज्या उमेदवारांचा एकापेक्षा दोन सध्या बघा ज्या परीक्षा असेल तर त्यांनी हे संपूर्ण प्रक्रिया करून घ्यायचं आहे. तर ही जी लिंक आहे तर ही लिंक सध्या बघा मुदतीमध्ये सध्या अवेलेबल होणार आहे, तर त्याचा फायदा करून घ्या. ज्या उमेदवारांचं या ठिकाणी हॉल तिकीट जनरेट झाले असेल 14/5/2025 पर्यंत तर त्यांनी नक्कीच करा, परंतु 14/5/2025 नंतर जर एखाद्या उमेदवाराचं हॉल तिकीट सध्या बघा इथं जनरेट जर झालं तर त्यांनी नेमकं काय करावं ह्या संदर्भात या ठिकाणी कोणतंही जे खुलासा असेल तर तो करण्यात आला नाही. मात्र 14/5/2025 पर्यंत जे उमेदवारांना जे काही पात्रता किंवा जे हॉल तिकीट असेल तर त्याच्या आधारावर इथं लिंकमध्ये जी माहिती आहे तर ती माहिती सध्या बघा भरण्याची सूचना इथं देण्यात आली आहे. तर ह्याच्यामध्ये 2 ते 3 गोष्टी ह्याच्यामध्ये बघा प्रसिद्धी निवेदनामध्ये देण्यात आले. एक म्हणजे मुदतवाढी संदर्भात, म्हणजे या ठिकाणी 14 तारीख लास्ट असणार आहे फॉर्म भरायची, बरोबर. त्यानंतर जे उमेदवार सध्या बघा ऑलरेडी फॉर्म भरला होता 5/5/2025, परंतु या ठिकाणी Appear उमेदवारांना संधी दिल्यामुळे व्यावसायिक पात्रता ह्याच्यामध्ये बघा ॲड झालेली आहे आणि अशा उमेदवारांना जर पुन्हा फॉर्म भरायचा असेल तर ते पुन्हा नव्याने सध्या बघा ऑनलाईन फॉर्म इथे भरू शकतात. मात्र पहिला जो फॉर्म भरलेला असेल तर तो पहिला फॉर्म रद्द होणार आणि दुसरा जो फॉर्म तुम्ही भरणार तर तो सध्या बघा ग्राह्य धरण्यात येणार, अशा पद्धतीने इथं सूचना होती. तिसरी सूचना म्हणजे ज्याची परीक्षा या ठिकाणी एकापेक्षा बघा या ठिकाणी 2-3 परीक्षा एकाच दिवशी आली असेल तर अशा उमेदवारांनी 14/5/2025 पर्यंत लिंकद्वारे सध्या बघा माहिती जी आहे तर ती परीक्षा परिषदेला कळवायची आहे. तर अशा अनुषंगाने ही एक महत्त्वाची माहिती सध्या बघा परीक्षा परिषदेच्या वतीने इथं देण्यात आलेली आहे. तर ही एक महत्त्वाची अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या. तुमचे काही कमेंट असतील कमेंट नक्की करा, त्याच्यावरती योग्य तो रिप्लाय देऊ. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.